चला, सॉरी विद्यार्थी मित्रांनो, बघा आवाज त्यांनी चेक करा थोडा. ओके, आवाज येत नाही सर, अजून आवाज येत नाही. बर फौजी पंकज बघ बाळा, आता चेक करा. ओके, आवाज येतोय का बघा सगळ्यांनी. ओके, आवाज येतोय?
येतोय का आवाज? ओके चला राज, आवाज येतोय का बघा. अर्णव, चला लक्षात ठेवा, स्टार्ट करूया आपण. चला बघा, ह्या प्रश्नाचा खालील शब्दांचा अचूक अर्थ ओळखा. ओके लक्षात ठेवा, अस्त या शब्दाचा अर्थ ओळखा. येस, आला आला. ओके चला फौजी, चला. ओके सॉरी, थोडं टेक्निकल प्रॉब्लेम होता. ओके चला, मी सगळ्यांची माफी मागतो सगळ्यांना. ओके लक्षात ठेवा, चला स्टार्ट करूया आपण. हा चला, थोडं टेक्निकल प्रॉब्लेम असतात बाळांनो कधी कधी आयुष्यामध्ये. ओके चला, येतोय सर आता. सॉरी सगळ्यांना मनापासून तुमचं दिलगिरी व्यक्त करतो. ओके लक्षात ठेवा, स्टार्ट करूया आपण. ओके आवाज आला, चला थोडं लाईक करा सगळ्यांनी. चला ओके लक्षात ठेवा. चला बघा, प्रश्न आहे अस्त या शब्दाचा पहिला आता लक्षात ठेवा, त्यानं काय म्हणले, अचूक अर्थ ओळखा. ओके मग प्रारंभ आहे का मध्य आहे का अस्तर आहे का शेवट आहे? सांगा. शेवट आहे. येस, लक्षात ठेवायचं. ओके लक्षात ठेवायचं. त्यांना काय म्हणले बघा, अचूक अर्थ म्हणते त्यांना. असं कधी कधी असं पण विचारू शकता तुम्हाला, लक्ष द्या. समानार्थी ओळखा, कधी विरुद्धार्थी ओळखा, असं पण शब्द असतो. थोडं डोकं जागेवर ठेवायचं. कधी कधी तुम्हाला असतं लगेच आपल्या पहिलंच ऑप्शन असतं इथं शेवट, म्हणजे शेवट. हां, त्यांना विचारलं काय तुम्हाला आणि इथं असतं प्रारंभ, आणि तुम्हाला विचारलं काय त्यांना, लक्षात ठेवाय की त्याचा हां विरुद्धार्थी शब्द ओळखा, असाही प्रश्न असतो कधी कधी. ओके चला, आवाज आला का? लक्षात ठेवायचं. चला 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 लवकर चाल. चला दुसरा क्वेश्चन घेऊया आपण. चला दुसरा क्वेश्चन आहे बघा. हां, खालील शब्दांचा समानार्थी असं गोल करायचं ह्याला, समानार्थी शब्द ओळखा. चला अर्णव, चला बघा, तंटा, तंटाचा अर्थ काय होईल सांगा आता. तंटा ह्याचा आवाज काय येईल, ह्याचं उत्तर लक्षात ठेवा. खालील शब्दांचा समानार्थी शब्द ओळखा, तंटा. ओके चला, मग आता कलह येतो का घंटा येतो का तथ्य येतं का तकलादू, हे लक्षात ठेवायचं. ओके चला, उत्तर काय येईल? चला सगळा सोडवा, सगळ्यांनी सोडवा. अनुष्का आवाज येतो का बाळा? चला ये अमाव, चला लक्षात ठेवा. येस अरे तंटा म्हणजे काय, भांडण म्हणू शकतो आपण ह्याला. बघा आता कलह म्हणा किंवा भांडण म्हणा, ओके वाद म्हणा, वादविवाद म्हणा, वाद, हे लक्षात ठेवायचं शब्द. ह्याचं उत्तर आहे एक नंबर. लक्षात आला फौजी? येते का बाळा आवाज? ओके चला, थोडं सॉरी टेक्निकल प्रॉब्लेम होते बाळांनो, लक्षात ठेवा. आता कधी कधी कसं एमर्जन्सी काय होतात गोष्टी, बरोबर आहे, आपल्यालाही कळत नाही, ते लक्षात ठेवा. होतं कधी कधी, थोडं ॲडजस्ट करत चला. येस, जीवनामध्ये आपल्याला अशा गोष्टी हे अनुभवाला येतात, हे लक्षात ठेवायचं. ओके लक्षात ठेवा. चला पुढला क्वेश्चन घेऊया आता. चला वेळ नको आपला, लक्षात ठेवा. हां चला बघा, आता बघा वाक्यप्रचार विचार, खालीलपैकी वाक्यप्रचारचा योग्य अर्थ सांगा, ओळखा. हातावर तुरी देणे असं विचारलंय तुम्हाला, हातावर तुरी देणे सांगा काय याचा अर्थ? हातावर तुरी देणे म्हणजे काय? चला बाकीचे कुठे गेले? अर्जुन, आलम, खलिफा, राज, भंडारी, अरबी अरबी अरबी. चला चेक करा काय याचं उत्तर. हातावर तुरी देणे म्हणजे काय?
एक नंबर धीर सोडणे येईल का? नाही. समर्थ असमर्थ ठरणे नाही. फसून जाणे, वरचढ ठरणे, हातावर तुरी दिले काय येईल उत्तर? येस, व्हेरी नाईस, फसून जाणे, बरोबर लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, फसवून जाणे हे तर लक्षात ठेवा. वरचढ नाही, वरचढ ठरून जाण्याचा अर्थ नसतो तसा लक्षात ठेवा. त्याचा मिनिंग बघा आपल्याला काय विचारले, समानार्थी विचारले का विरुद्धार्थी शब्द विचारले हे पण बघितलं पाहिजे. फसवून करणे, फसवणूक करणे, बरोबर आहे. येस, हातावर तुरी देऊन लक्षात ठेवायचं, लक्षात ठेवा. Yes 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 Ananda, yes. चला दुसरा प्रश्न आहे बघा आता. हां, आता हे आपल्या भूमिलेख अभिलेख भरतीचे बघा विद्यार्थी सक्सेस झालेले आपल्या इन्फिनिटीचे आहेत बाळांनो, बघा लक्षात ठेवा. म्हणजे हे आपलं यशस्वी प्लॅटफॉर्ममध्ये किती विद्यार्थ्यांचे नाव आहेत बघा, तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता. ओके, म्हणजे बघा सगळे मुलं अक्षय बोलेकर असतील, जयश्री असतील, सोनवणे असतील, असे विद्यार्थ्यांची खूप अशी यादी आहे बघा. इथं नावसुद्धा आहे. तसंच त्या यादीमध्ये पुढल्या वर्षी तुमचं सुद्धा नाव आलं पाहिजे, त्या अनुषंगाने हे लक्षात ठेवा. ओके, ते तशी तयारी तुमची पाहिजे, हे लक्षात घ्या. ओके, चला पुढला क्वेश्चन बघा. चला खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द बघा. आता हे काय म्हणले त्यांना, विरुद्धार्थी म्हणले का समानार्थी शब्द विचारला पाहिजे असं बघितलं पाहिजे बरं का. समज असं गोल करायचं. प्रश्न सोडवताना लक्षात ठेवा, प्रश्न सोडवताना कधीही लक्षात ठेवायचं नेमकं प्रश्न काय विचारले हे कळलं पाहिजे, गडबड करायचं नाही. आपण डायरेक्ट वाचतो समज, अरे पण इथं विचारले काय, समानार्थी विचारले का विरुद्धार्थी विचारले हे कळलं पाहिजे आपल्याला, हे लक्षात ठेवा मी काय सांगतोय. ओके, हे महत्त्वाचं आहे. पेपर सोडवताना आपलं मेंटॅलिटी व्यवस्थित असणं गरजेचं आहे. माहीत असून काय फायदा नाही, तुम्हाला प्रश्न त्या टाईममध्ये सोडवता आला पाहिजे. येस, चला ह्याचं उत्तर काय येईल? बी बी येतं का? येस, समज असतो गैरसमज आहे, हे लक्षात ठेवा. हां, मग मला सांगा ह्याचा ह्याचा काय विरुद्धार्थी शब्द काय येईल सांगा. समीप म्हणजे जवळ, ह्याचा अर्थ लिहून घ्या दूर, हे लक्षात ठेवायचं दूर. ओके, ह्याचं काय दूर. ओके, लक्षात ठेवा. ह्याचं उत्तर आहे दोन नंबर, लक्षात ठेवा. ओके, लक्षात ठेवायचं. समजते? बाकी काय समजतं असतं, समजदार असतं, गैरसमजदार असं आपण म्हणतो ना, लक्षात ठेवायचं. समजचा अर्थ काय, गैरसमज, ह्याचा विरुद्धार्थी शब्द आहे, हा पॉईंट लक्षात ठेवा. सोपा आहे प्रश्न एकदम. ओके, चला फिल्मी हब लक्षात आलं का बाळा? चला पुढला क्वेश्चन बघा. खालीलपैकी म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. आता बघा हे प्रश्न कसे विचारले, म्हण विचारले तुम्हाला, म्हण म्हण लक्षात ठेवा. मी तुम्हाला नेहमी सांगतो मला म्हणींचा असेल लक्षात ठेवा मी काय सांगतोय. म्हण असतील, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, वाक्यप्रचार यांचा अभ्यास तुम्हाला केला पाहिजे. कुठून करायचा मी सांगितलं तुम्हाला, मोरो आळंबे सरांचं लक्षात ठेवायचं, ते पुस्तक व्यवस्थित त्याचा दोन तीन रिडिंग पाहिजे, लक्षात ठेवायचं. काय करायचं, एक दिवस समानार्थी शब्द करायचं, एक दिवस विरुद्धार्थी करायचं, हे लक्षात ठेवायचं. कळते लॉजिक? चला हां बघा ह्याचं काय येईल आता, काय येईल याचं उत्तर? बी येईल का? B B B B B कसं येईल रे बाळा? नो, वासरात लंगडी गाय शानी. बी कोण दिलं हे? राज भंडारी. उत्तर काय येईल? बी येईल का? बोला बोला. अरे वासरात लंगडी गाय शानी म्हणजे काय, एखाद्या अंगावरून सगळ्या पद्धत नाही, हे नाही उत्तर, लक्षात ठेवा. जो वेळेला हजर असतो तो काय फायदा नाही, हजर तो वजीर असतो. अडला बघा, अडाणी लोकात अर्धवट शानाला मोठेपणा लाभते, हे लक्षात, ह्याचं उत्तर तीन नंबर, एक लक्षात आहे. त्याच्या अंगणा बघा, अंगामध्ये सामर्थ्य तो इतर नाही, ह्याचा अर्थ काय नाही. तो हा आपला याचं काय होतो, बळी तो कानपिळी होतो, याचा अर्थ लक्षात ठेवायचं. कळलं? तीन नंबर नाही, तीन नंबर उत्तर. चला फिल्मी हब लक्षात आलं का? सी नंबर उत्तर आहे, सी नंबर. ओके, बरोबर आहे. कळते लॉजिक?
येस, चला पुढला क्वेश्चन घेऊया आपण. समजते हा पॉईंट, लक्षात ठेवायचा. आता बघा, खालील शब्दांचा अचूक अर्थ ओळखा. अचूक अर्थ लक्षात, शब्दांचा अचूक अर्थ विचार. निषेध, निषेध करणे म्हणजे काय? एखाद्या गोष्टीचा तिरस्कार करणे, विरोध करणे, हे लक्षात ठेवा. सांगा तुम्ही ह्याचं उत्तर काय? विरोध करणे, बरोबर आहे. धिक्कार होऊ शकतं का? बघा त्यांना काय म्हणले, अचूक शब्द त्यांना विचारलं नाही बरं का. इथं विरुद्ध आहे का काय असं विचारलं नाही तुम्हाला, विरुद्ध आहे का असं नाही विचारलं त्यांना, विरुद्धार्थी नाही विचारला, हे लक्षात ठेवायचं. इथं काय विचारले हां, विरुद्धार्थी का अचूक का असं विचारतात, हे लक्षात ठेवायचं. प्रश्न टॅकल करायला शिका. ऋषिकेश म्हणतो सर डिग्री अलाउड आहे का? कशासाठी बाळा? डिग्री असते ना, डिग्री असेल ऋषिकेश. ओके, लक्षात ठेवा. डिग्री पण ते तुमची डिग्री पाहिजे ना बाळा, हे लक्षात ठेवायचं. ओके, चला डी येईल का ह्याचं उत्तर? येस. निषेध करणे म्हणजे एखाद्या गोष्टीचा तिरस्कार करणे, विरोध करणे, धिक्कार करणे, हे लक्षात ठेवा. हेच उत्तर काय? धिक्कार करणे हा होतो, हे लक्षात ठेवायचं. ओके, चला आलं लक्षात? सोपा आहे प्रश्न. त्यासाठी काही प्रश्न आलेले तर मी लक्षात ठेवायचं, तुम्ही सोडवायचं, मला ह्याचं सांगायचं उत्तर काय. चला ओके, उत्तर आलं. हां बघा आता खालीलपैकी म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. म्हण म्हण विचारलेले आहे तो, लक्षात ठेवा. आता म्हण विचारलेले आहे, येस लक्षात ठेवायचं. म्हण विचारलेले आहे, म्हण म्हणजे तुम्हाला सांगितलं म्हणी असतील, वाक्यप्रचार असतील, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शुद्ध शब्द, अशुद्ध शब्द, हे सुद्धा सुद्धा प्रश्न तुम्हाला आले पाहिजे. ओके, चला त्याचं उत्तर काय येईल बोला. आता तुम्ही सांगायचा, मी सांगतो तुम्हाला नंतर काही गोष्टी सांगणार आहे महत्त्वाच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून. शुद्ध अशुद्ध शब्द, म्हणीचे कुठलं लक्षात ठेवायचं ते सांगणार आहे तुम्हाला, पाठ करायचं ते. ओके, आणि तुम्हाला तुम्ही सांगायचं कुठला टॉपिक तुम्हाला महत्त्वाचा वाटतं, मी टॉपिक ते डिस्कस करतो आज. ओके, टॉपिकचं नाव सांगा मला. ओके चला, काय ह्याचं उत्तर? बळी तो कानपिळी काय येईल का? हां, म्हणजे काय येईल? दान शेवट येईल का? नाही. सर्वत्र पक्षी सारखे असते का? नसते, नसते. वाईट गोष्टी शेवट पण वाईटच असते. त्याच्या अंगात सामर्थ्य तो इतरांवर अंमल गा अंमल गाजवतो, ह्याला म्हणायचं बघा बळी तो कानपिळी म्हणतो ना, लक्षात ठेवायचं. ओके, लक्षात समजते का बाळांनो? चला ओके, माझा एक प्रश्न तुम्हाला सांगा, पुनर्जन्म कसा लिहिला जातो? लिहा, प्रत्येकाने लिहा. पुनर्जन्म शब्द लिहून दाखवा मला. पुनर्जन्म, अंतर्ज्ञानी शब्दाने लिहून टाकायचं सगळ्यांनी. चला चला फिल्मी अजय सगळं मला सांगा पुनर्जन्म कसं लिहायचा. चला चला चला, उत्तर आलं तुमचं चार नंबर. मला सांगा पुनर्जन्म कसा लिहिला जातो? सांगा पुनर्जन्म. राज, त्यासाठी एक प्रश्न आहे माझा, पुनर्जन्म, अंतर्ज्ञानी हे शब्द कसे लिहिले जातात? शुद्ध अशुद्ध शब्द लिहून दाखवा मला. चला मला सांगा आता पुनर्जन्म. यस, छान, व्हेरी नाईस. पुनर्जन्म असं लिहायचं का? बघा पुनर्जन्म, पुनर्जन्म असेल का? यस.
येस येस अमाव बरोबर आहे का? लक्षात ठेवा. अंतर्ज्ञानी कसं लिहायचं? अंतर्ज्ञानी. तज्ज्ञ कसं लिहायचा? तज्ज्ञांनो मला सांगा, तज्ज्ञ हा शब्द कसा लिहिला जातो? तज्ज्ञांनो सांगा तुम्ही. यस आकाश बरोबर आहे बाळा. हे सगळं शब्द लिहून ठेवा, ज्याला नाही येत त्याने लक्षात ठेवा. पुनर्जन्म असा शब्द लिहिला जातो, पुनर्जन्म हे लक्षात ठेवा, शुद्ध अशुद्ध शब्द बरं का, जवळ रफार असतो. तज्ज्ञ शब्द कसा लिहिला जातो? यस आकाश, तज्ज्ञ, तज्ज्ञांनो मला तुम्ही सांगा तज्ज्ञ कसा लिहिला जातो? ओके लक्षात ठेवा, तज्ज्ञ हा शब्द कसा लिहायचा सांगा. चला चला, बाकीचे उत्तर का नाही देत? समजत नाही का लेक्चर? कन्फ्यूज झाले का? आवाज येतोय व्यवस्थित? चला आता क्लिअर कळते का मी काय बोलतोय ते? आकाश, बाकी कुठे गेली दुनिया सगळी? फिल्मिंग, फिल्मी हब, सांग बाबा कसं सोडायचं? तज्ज्ञ शब्द कसा लिहिला जातो सांगा तुम्ही. तज्ज्ञ, छान. अजय पांडे, चला. अरे तसं नसते बाबा, तज्ज्ञांनो लक्ष द्या. तज्ज्ञ बघा, हे तज्ज्ञ कसे आहेत. तज्ज्ञ असा शब्द नसतो, लक्षात ठेवायचं. तज्ज्ञ चूक. तज्ज्ञ कसा असतो बघा, तला ज आणि ज्ञ असतं हे लक्षात ठेवायचं. तला ज्ञ जोडायचं, तज्ज्ञ हो का, हे असा शब्द असतो तज्ज्ञ. हे लिहून घ्या, प्रत्येकाने लिहायचं. आकाश लिहून घ्या, हे मी काही शब्द सांगतो महत्वाचे पेपरला आलेले आहेत, लक्षात ठेवायचं. तज्ज्ञ असा शब्द नसतो, तज्ज्ञ असा शब्द असतो, हे लक्षात ठेवा. माहीत नसतं आपल्याला, प्रश्न जातो हातातला एक मार्क. पुनर्जन्म असं लिहायचं, तज्ज्ञ. यस, लक्षात आलं का पॉईंट? हां, दुसरा शब्द आहे लक्षात ठेवायचा. आता इकडे बघा, अंतर्ज्ञानी असा शब्द लिहिला जातो. अंतर्ज्ञानी लिहून ठेवा सगळ्यांनी. अंतर्ज्ञानी हा शब्द असा लिहिला जातो, लक्षात ठेवा, अंतर्ज्ञानी. तर पेन चेंज करा, पेन ओळखत नाही बाळा. बर, काळा घेऊ का? येस विशाल, काळा घेऊया पेन. चला चला, ओके, लक्षात ठेवा, करूया करूया. विशाल समजलं बाळा, अंतर्ज्ञानी हा शब्द लिहायचा कसं कळला? चला पुढला पॉईंट आहे क्वेश्चन बघा, हे शब्द. चला आता खालील शब्दांचा समानार्थी शब्द ओळखा. समानार्थी शब्द विचारले आता तुम्हाला, सोपा आहे प्रश्न. समानार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द म्हणलं ना, लक्षात ठेवायचं. सगळे क्वेश्चन आज ह्याच्यावरचे आहेत आपले. ओके ओके ओके, अंधुक आहे सर. ओके, समजलं का बाळांनो? सांगा उत्तर काय येईल? सी नंबर, कोणी बी नंबर. काय म्हणजे त्यांना कनिष्ठ. कनिष्ठ म्हणजे आता ह्याचा बघा असं नाही, कनिष्ठ आणि वरिष्ठ ना बाबा, हे लक्षात, छोटा मोठा असतो इथं, लक्षात ठेवायचा. उत्तर काय? वरिष्ठ. त्यांना काय म्हणते? समानार्थी, सॉरी सॉरी ओके, समानार्थी शब्द म्हणजे ना, लक्षात ठेवा. कनिष्ठ म्हणजे लहान, बरोबर आहे, लहान लहान. बघा माझा सुद्धा प्रश्न चुकला. येस, लक्षात ठेवा. त्यांना काय विचारले हे बघायचं, आपल्याला विरुद्ध विचारले का काय विचारले हे बघावं लागेल ना. येस, बरोबर आहे प्रश्न. ओके, लक्षात आला का? समजलं का हा पॉईंट? येस, चला, कालचा प्रश्न समजला का? द्वितीया कधी, चतुर्थी कधी? ओके, चला आता माझा एक प्रश्न आहे तुम्हाला, मला सांगायचं आहे, लक्ष द्यायचं. आता इकडे बघा, बघा आता लागा बघा, विलासराव, विलासराव ते ना, हो सर, ओके. अजय पांडेमध्ये दिसते का डोळा? चला बघा, विलासराव लातूरला राहायचे, विलासराव लातूरला राहायचे, लातूरला राहायचे, राहायचे. सांगा विभक्ती कोणती आहे बाळांनो? लातूरला विभक्ती सांगा. आता प्रश्न माझा आहे तुम्हाला, यस अजय सांगा, ह्याची विभक्ती कोणती आहे? द्वितीया का चतुर्थी? हा माझा प्रश्न आहे, सगळ्यांसाठी आहे. सांगा विभक्ती ओळखा, विभक्ती ओळखायची तुम्हाला, विभक्ती, विभक्ती सांगा, द्वितीया का चतुर्थी? हा माझा प्रश्न आहे सगळ्यांनी. अरे मी छोटे छोटे पॉईंट क्लिअर करतोय बाळांनो प्रश्नासोबत. तुम्ही आता हे कसं आपले ओक्याचे क्वेश्चन क्वेश्चन जास्त आहेत आपल्याला. ओके, मी काही ग्रामरचे ट्रिक सांगतो ते लक्षात राहायचं राहायचे. षष्टी, षष्टी कसं येईल बाबा? षष्टीचा काय संबंध आहे ना? चाल, षष्टीचा काय संबंध आहे? सलाना ते आलेला आहे इथं बघ ना बाळा. ला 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 द्वितीया का चतुर्थी हा माझा प्रश्न आहे. विलासराव लातूरला राहायचे, लक्षात ठेवायचं. चला ना ते बरोबर आहे विशाल. मग द्वितीया का चतुर्थी अमान सांगा सगळ्यांनी, बाकीचे नाही का प्रश्न द्यायचे तुम्हाला? <coughs> अरे उत्तर द्यायला शिका बाबा, लक्षात ठेवायचं, उत्तर देणं महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. ओके, प्रश्न समजतोय का? उत्तर काय येईल बाळा? द्वितीया का चतुर्थी? चतुर्थी विशाल. बर, मी काल सांगितलं बघा चतुर्थी कधी येतं, द्वितीया कधी येतं, मी काल सांगितलेलं आहे, लक्षात ठेवा. जे नवीन आहे त्यांना लक्ष द्यायचं, काल जे लक्षाला नव्हते आपल्या, नीट आहे का? व्यवस्थित सांगतो. जर वाक्यामध्ये कर्म नसेल, नीट आहे का? जर वाक्यामध्ये कर्म नसेल आणि जर सलानाते असेल एखाद्या शब्दाला, नीट आहे का, तेव्हा तो शब्द वाक्यामध्ये चतुर्थीचं कार्य करतो, लक्षात ठेवायचं. आणि जर वाक्यामध्ये कर्म असेल एकच आणि त्या कर्माला सलानाते असेल तेव्हा त्याची विभक्ती द्वितीया असते, हे लक्षात ठेवायचं. हा पॉईंट लक्षात ठेवा का सगळ्यांनी, महत्त्वाचा पॉईंट सांगतो मी. जर वाक्यामध्ये कर्म नसेल, कर्म नाही आणि सलानाते असेल तेव्हा त्याची विभक्ती कोणती असते, लक्षात ठेवायचं, त्याची विभक्ती असते तेव्हा जर कर्म नसेल तर चतुर्थी, आणि जर कर्म असेल आणि सलानाते असेल तेव्हा त्याची विभक्ती द्वितीय असते. आणि जर दोन कर्म आले तर, दोन कर्म आले तर काय द्यायचं, दोन कर्म आले तर सुद्धा चतुर्थीच उत्तर द्यायचं, उत्तर आहे चतुर्थी, हे लक्षात ठेवायचं. विभक्ती कोणती आहे? चतुर्थी, चतुर्थी, चतुर्थी हे लक्षात ठेवायचं, चतुर्थी लक्षात ठेवा. आणि जर विचारलं कारकार्थ काय, कारकार्थ अर्थ काय, अधिकरण, स्थळ आहे ते अधिकरण, लिहून ठेवा हे अधिकरण, कारक लिहून ठेवा सगळ्यांनी. पॉईंट कळला का हा प्रश्न?
लक्षात आला पॉईंट महत्त्वाचा, लक्षात आला का बाळांनो? येस, असे छोटे छोटे पॉईंट लक्षात ठेवा. चला सांगा आता, खालील शब्दांचा विरुद्धार्थी शब्द ओळखा, विरुद्धार्थी शब्द असं विचारले त्यांना. ओके, चला सांगा तुम्ही, समानार्थी विरुद्धार्थी असं विचारलेलं आहे आपल्याला. सांगा, अपमान, खालील शब्दांचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. डी एस, बघा आता हा विरुद्धार्थी म्हणते ते. आता बघा असं गडबड करायचं नाही, माझं चुकलं केलेलं आहे. बघा अपशब्द येईल का? अवमान बर, अपमान, सन्मान, विरुद्धार्थी. येस, बघा हा समानार्थी आला सही, याचं उत्तर काय? सन्मान करणे एखाद्या गोष्टीचं. ओके, समजला, एकदम सोपा. ते बघा प्रश्न कसं विचारलं बघा, कधी कधी विरुद्ध विचारले का समानार्थी शब्द विचारले हे सुद्धा बघितलं पाहिजे. आपण गडबडीत उत्तर देतो पण त्यांनी नेमकं प्रश्न काय विचारले हे पण बघता आलं पाहिजे आपल्याला. ओके, बरोबर आहे का? येस, तुम्हाला पॉईंट लक्षात ठेवायचं म्हणजे काय आलं? येस, लक्षात ठेवा. प्रश्न आहे बघा, खालील वाक्यांचा वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. वाक्यप्रचाराचा, ओके, लक्षात ठेवा. कोणता आहे वाक्य? आकाश पाताळ एक करणे असं विचारलेलं आहे. बघा आता काय होईल याचं लक्षात ठेवायचं. शोध लावणे, कष्टाचे चीज होणे, कष्ट करणे, आकाश पाताळ एक करणे. काय येईल ह्याचं उत्तर? बाकी तीन समान शब्द आहेत, बरोबर आहे, बरोबर विशाल. चला मग बाकीचं ह्याचं उत्तर काय येईल सांगा आता. आता काय येईल ह्याचं उत्तर? चला आलं का? एक, कष्टाचे तीज होणे. अरे नाहक आरडाओरडा करणे, आकाश पाताळ करणे म्हणजे काय लक्षात ठेवायचं. नाहक आरडाओरडा करणे म्हणतो ना, एखादी गोष्ट आहे तर आपण जास्त हे करून सांगणे, आकाश पाताळ कर एक करणे म्हणजे खूप ओरडणे म्हणा, हे करणे म्हणा, आपण म्हणतो, लक्षात ठेवायचं. समजतंय? डी कसं येईल याचा? कष्ट करणे नाही, आरडाओरडा करणे येईल का? आरडाओरडा, कष्ट करणे. माझ्या मते हे उत्तर आहे ना, लक्षात ठेवायचं. तर येईल हे लक्षात ठेवा. बी, हा लक्षात ठेवा, बी हे लक्षात ठेवा. बरोबर आलं का बाळा?
चला, हे आता आपल्या बघा लक्षात आहे, हे आपले ॲडमिशन ओपन आहेत, लक्षात ठेवायचा. ओके, लाईव्ह बॅच आणि रेकॉर्डेड प्लस हे बॅच, हे बॅच तुम्हाला चौदाशे नव्याण्णव रुपयापर्यंत हे लक्षात ठेवायचं. ओके, जसं आता भूमिलेख आवी भरतीसाठी आपल्या सिव्हिल इंजिनियर असेल डिग्री डिप्लोमासाठी, ओके, रेकॉर्डेड बॅच ही फक्त नऊशे नव्याण्णव रुपये आहे, लक्षात ठेवायचं. ॲडमिशन चालू आहेत हे लक्षात घ्या, हे लक्षात ठेवा. आणि तुम्हाला वन वर्षाची एक वर्षाची व्हॅलेंटी आपण म्हणतो ना व्हॅलिडिटी एक वर्षाची आहे, लक्षात ठेवायचं. लक्षात ठेवा. कन्फ्यूज आहे का बाळा? कन्फ्यूज काय आहे विशाल? काय नाही, आकाश पाताळ एक करणं म्हणजे खूप गोष्ट एखादी म्हणतो ना आपण, एखादी गोष्ट ते आहे ओरड आरडाओरडा करून सांगणं एखादं म्हणतो ना जास्त, ते असं त्याचा लोड नाही घ्यायचा. ओके, लक्षात आला? चला, आणि हे आपलं लक्षात ठेवा. भूमिलेख अभिलेख भरतीसाठी बघा मराठी विषयाचं स्वतः आहे, इंग्लिश शब्दांचं लक्षात ठेवा, सामान्य ज्ञान, भौतिक चाचणी हे सगळे हे लक्षात ठेवा. हे आपल्याकडं आपल्या ऑनलाईन त्या प्लॅटफॉर्ममध्ये तुम्हाला हे सगळ्या गोष्टी समावेश केण्यात आलेल्या आहे. ओके, टायमिंग काय आहे आपला बॅन बॅचचा टायमिंग काय बाळांनो सांगतो मी टायमिंग, हा लक्षात ठेवा. यस, काय नाही, तुम्ही फक्त आपला ॲप्लिकेशन डाउनलोड करा, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं दिसेल बाळांनो. ओके, लक्षात ठेवा. ओके, अडचण आहे का? यस, समजलं? ठीक आहे, बाकी या आपण उद्या भेटूया. ओके, चला, धन्यवाद.